नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आज मी तुम्हाला हा जाईचा वेल दाखवत आहे आणि त्याला आता कळ्या आलेल्या आहेत आणि फुलं सुद्धा आलेली आहेत आणि त्यामुळे आज मी तुम्हाला जाईची फुलं आणि जाईच्या कळ्या दाखवत आहे. खूप कळ्या लागलेल्या आहेत. काल परवा 2-3 फुलं उमलली होती आणि एक फुल आहे इथे दाखवण्यासाठी. खूप सुगंधित फुलं असतात ही, संध्याकाळच्या वेळेला उमलतात. ह्या कळ्या अशा आहेत आणि एकच दिवसाचं असतं त्यांचं उमलणं आणि दुसऱ्या दिवशी त्या गळून जातात. आणि कटिंग पासून उगवलेली वेल आहे. वेलीसारखं वाटतं. घराच्या बाहेरील कंपाऊंडच्या बाहेर एक मोठं झाड आहे होतं माझ्याकडे, पण मी त्याला कट केलेलं आहे. पावसाळ्यात खूप झाडं मोठी मोठी होतात. तर हे कुंडीमध्ये आहे आणि जमिनीमध्ये सुद्धा मोठं येतं, कुंडीमध्ये जरा छोटंसं आहे, पण त्याला खूप सुंदर अशा कळ्या आलेल्या आहेत आणि यांचा कलर पहा असा असतो. आणि ही जाई आहे. मागे मी तुम्हाला एकदा जुईचा पण वेल दाखवला होता, तर मी तुम्हाला जाई जुई आता पण दाखवत आहे. तर याची कटिंग कशी लावायची याचे व्हिडिओ आहेत माझे पहिले पूर्वी केलेले, ते पण तुम्ही पाहू शकता. आणि ही कटिंग पासूनच लावलेला आहे. याचा खूप सुंदर असा सुगंध असतो. रात्रीच्या वेळेला याचा सुगंध खूप छान येतो आणि खूप कळ्या लागलेल्या आहेत. आणि जाडसर थोडीशी कटिंग लावायची, आत्ता लावली तरी चालेल. आणि याचं फुलाचं गजरा वगैरे पण तुम्ही करू शकता. आणि छोटीशी कटिंग लावली होती आणि त्याचंच किती मोठं झालेलं आहे हे पहा. तर हे लाकूड आहे आणि हा हिरवा भाग दिसत आहे. ती कटिंग खूप अशी रोपं तयार झालेली आहेत त्याचे आणि त्याचं ओझं होऊन ते खाली पडलेलं आहे हे असं. तर कुणाकडे सुद्धा तुम्हाला अशी कटिंग मिळाली तर घेऊन या आणि लावून टाका. पावसाळ्याच्या दिवसात कुठलीही कटिंग, पावसाळ्याच्या दिवसात कुठलीही कटिंग लावली तरी लगेच ग्रो होते. त्यामुळे तुम्ही जाई जुईची, मोगऱ्याची, गुलाबाची, जास्वंदीची कटिंग लावू शकता. तर आता मी तुम्हाला जुई हे जाई होतं आणि हे जुई आहे.
याला सुद्धा खूप सुंदर असा सुगंध आहे. फुलांची आकार बारीक असतो आणि कळ्या पण खूप बारीक आहेत, पण गुच्छाने कळ्या येतात. सुगंध खूप आहे. संध्याकाळी 4:30च्या वेळेला हे उमलतात आणि खूप सुंदर असा सुगंध असतो याचा सुद्धा, मनमोहक. फांदी छोटीशी जरी लावली तरी लगेच ग्रो होते आणि अशा कळ्यामधून भरपूर अशा कळ्या उमलत राहतात. रोज एका ठिकाणीच भरपूर अशा कळ्या येतात आणि याच्यामधून सर्व कळ्या येतात, फुले उमलतात, दुसऱ्या दिवशी गळून जातात. आणि तसेच हा मोगरा सुद्धा आहे इथेच, तुम्हाला जाई जुई मोगरा सुद्धा मी दाखवू शकते लगेच. तर या मोगऱ्याला सुद्धा आता 4 कळ्या आलेल्या आहेत. हे मोगऱ्याचे पानं असे असतात, ह्याला सुद्धा तुम्ही कटिंग पासून उगवू शकता. तर ही जाई आहे, ही जुई आहे आणि हा मोगरा आहे. तर ह्या कटिंग तुम्ही आता लावू शकता आणि त्यापासून तुम्ही नवीन नवीन रोपं तयार करू शकता. सुगंधित फुलं असतात, देवाला वाहू शकता किंवा वेणी करू शकता. आता याचं फूल तुम्हाला दाखवण्यासाठी नाहीये, पण बारीक नाजूक फुलं असतात आणि माझ्या मागील व्हिडिओमध्ये तुम्ही बऱ्याच वेळा ते पाहिले पण असतील. तर मी काय काय कटिंगपासून उगवलेलं आहे ते सुद्धा पाहूयात आणि कोणकोणत्या बिया लावलेल्या आहेत ते सुद्धा पाहूयात. तर नक्कीच तुम्ही आता ह्या जाईची, जुईची आणि मोगऱ्याची कटिंग लावू शकता. आणि आता गार्डनमध्ये मी कोणत्या बिया लावलेल्या आहेत ते सुद्धा पाहूयात आणि पावसाळ्याच्या दिवसात काय काय आले ते पण पाहूयात. तर नक्कीच तुम्ही आता ह्या जाईची, जुईची आणि मोगऱ्याची कटिंग लावू शकता. आज पुन्हा हे एक नवीन फूल उमललेलं आहे. खूप सुंदर कलर आहे, गुलकंदचा गुलाब आहे आणि कळ्या सुद्धा येत आहेत भरपूर. याला कटिंग पासून उगवलेला आहे. शेवगेला पुन्हा फुलं यायला चालू झालेलं आहे आणि नवीन नवीन फांद्या सुद्धा आलेल्या आहेत. हे सुद्धा मी कटिंग पासून उगवलेलं आहे आणि मी शेवगा काढून घेतल्यानंतर याला कट केलं होतं, त्यामुळे याला बरेच दिवस लागले परत मोठं व्हायला. आणि आता कळ्या पहा किती आलेल्या आहेत आणि थोड्याच दिवसात याला शेंगा तयार होतील.
आणि आपण कोबी लावला होता, याचे पानं पहा कसे हिरवे हिरवेगार झालेले आहेत आणि घट्ट घट्ट झालेले आहेत. हे पहा. तर हे गुलाबाची कटिंग लावलेली आहे इथे मी. वेगवेगळ्या प्रकारच्या कटिंग लावलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा अशा कटिंग लावा. 5-6 कटिंग लावल्या तर त्याच्यामधून 2-3 कटिंग तरी येतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.